नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा पुन्हा एकदा मी अशा मस्त चिंबोऱ्या आणल्यात. चिंबोऱ्यांचे बघा आज पाय काढलेले नाही आहेत, म्हणजे नांगडी काढलेली नाही आहेत, ते आता तोडून घ्यायचे आहेत. तर अगोदर आहे ना मी हे सगळं तोडून घेते. बघा किती छान असं बांधलेलं आहे. आणि बघा ह्या सगळ्या माद्या आहेत, कारण मी आणायला सांगितल्या होत्या आणि अशा मस्त आज आम्हाला मोठ्या मिळालेल्या आहेत. तर बघा हे असे पाय बांधलेले असतात. आता हे आपण बाहेरून जेव्हा आणतो ना त्यावेळेस हे आपल्याला पाय तोडून देतात, पण चिंबोरी ही आपली जिवंत असावी लागते. तर बघा आता हे पाय आहे ना, हे बांधलेले जर नसते ना तर हा जो भाग आहे म्हणजे पाय, इथे आपला हात पकडून मस्त असा चावा घेऊ शकतात. त्याच्यामुळे चिंबोरी तोडताना ही काळजी घ्यायची आहे. तर बघा आता ही मी चिंबोरी तोडून घेते. हे बघा, तर बघा हे पाय बांधलेले असल्यामुळं मी ही तोडू शकते. जर पाय बांधलेले नसते तर शक्यच नव्हतं तोडणं. तर बघा असं छान तोडून घेतले. आता तसंच हे सगळे पाय काढून घेते अगोदर, म्हणजे तोडून घेते आणि मग स्वच्छ धुवून घेते. तर बघा आता हे व्यवस्थित आपल्याला तोडता येईल. चिंबोरीनं आपल्याला व्यवस्थित धुवून आणि साफ करून घ्यावी लागते, कारण मातीत असते. हे बघा किती माती आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धुवून आणि साफ करून घ्यायची अगोदर. तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण चिंबोरी अशी धुवून घेतली आहे. अजून ही स्वच्छ धुवायची आहे. तसंच आहे ना, ह्या आता सगळ्या चिंबोऱ्यांचे पाय आहेत ना, म्हणजे नांगडी आहेत ना, ती मोडून घेते अगोदर आणि मग एकदम साफ करते. तर बघा चिंबोऱ्या अशा मस्त जिवंतच आहेत. आता व्यवस्थित पहिले नांगडी तोडून घेते आणि त्याच्यानंतर ही साफ करायला घेते. तर बघा हे कसे असे पकडायला जातात, त्याच्यामुळे हे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आपल्याला. नंतर हा जो दोरा बांधलेला आहे तो दोरा काढून घेते. चिंबोऱ्या साफ करताना आहे ना, म्हणजे पाय वगैरे तोडताना खूप काळजी घ्यावी लागते, नाहीतर त्या हाताला लागू शकतात. जर ट्रेन असेल आपल्याला व्यवस्थित जमत असतील तरच त्या काढून घ्याव्या. ते बघा मस्त अशी काढून झाली.
आज ज्याला मी आणायला सांगितल्या होत्या ना तो स्वतः घाबरत होता आणि त्याच्यामुळे त्यांनी मला पाय काढून आणून दिले नाही, म्हणजे नांगडे तोडलेले नव्हते. तर बघा मस्त असं हे तोडून झाले. तर बघा अशा पद्धतीने मी सगळ्या चिंबोऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ज्यावेळेस आपण आणल्या त्यावेळेस तुम्ही बघितली असेल किती माती होती. असं हे थोडंसं कुठेसं राहिलेलं असेल तर तेही असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर बघा ते छान असं स्वच्छ झालेलं आहे. तर आता ही मी साफ करून घेते. मंडळी, नेहमी आपण व्हिडिओ बघतो पण लाईक करायचं राहून जातं, तर अजूनपर्यंत कोणी लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि लाईकबरोबर हाईपचं बटन आलेलं आहे, तर हाईपचं बटन देऊन तुमच्या ताईला पुढे जाण्यासाठी खरंच मदत करा. तो काही छान असं सोलून झाले, म्हणजे खोलून झाली आहे. आता ही साफ करते. तर बघा हे अगदी व्यवस्थित असं मी साफ करून घेतलंय. त्याच्यानंतर आहे ना याच्यामध्ये बघा इथे जो भाग असतो तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे इथे एक पिशवी असते, ती पिशवी काढून घेते. हे काही छान असं काढून घेतलंय. तर बघा अशी व्यवस्थित मी साफ करून घेतली आहे, बाजूला ठेवते. दुसरी बघूया आता आपण, दुसरी साफ करूया. अशाच आहे ना सगळ्या साफ करून घेते.
हा जर तुम्हाला भाग काढून घ्यायचा असेल तर तुम्ही तो काढून घेऊ शकता, पण मी घेत नाही आहे, मी असंच ठेवणार आहे. तर बघा ही सुद्धा आपली छान अशी चिंबोरी साफ करून झाली. अशाच आहे ना सगळ्या मी अगोदर सगळ्या स्वच्छ करून घेते. बघा अजूनही चिंबोरी आपली कशी छान हलती आहे, जिवंत आहे. बघा किती भरलेली मस्त चिंबोरी आहे. तर बघा आपल्या चिंबोऱ्या अशा मस्त साफ करून झालेल्या आहेत, खोलून झालेल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करायला घेऊया. मी इकडे चिंबोऱ्या घेतल्यात आणि इकडे नांगडे घेतलेत आणि जे छोटे नांगडे आहेत ना ते मी बारीक वाटणार आहे, पण मी हे दोन प्रकार करते आहे. तर फक्त आज मी जे काही बनवते त्याचंच मी शूट करणार आहे. तर बघा ह्याच्यासाठी साहित्य घेतलं आहे, थोडीशी लसूण घेतली आहे आणि हे आत्ताच मी जे झाड लावले मिरचीचं त्याच्यावरच्या मिरच्या काढलेल्या आहेत आणि एक कांदा घेतला आहे. तर लसूण मी टेचून घेणार आहे, मिरची पण बारीक कापून घेणार आहे. तुम्हाला जर मिरची टाकायची नसेल तर टाकू नका. आणि एक कांदा घेतला आहे तोही छान असा बारीक कापून घेणार आहे. तर बघा फक्त मी अशी ही लसूण आहे ना ती छान अशी सुरीच्या मदतीने म्हणजे सुरीच्या साह्यानेच अशी बारीक करून घेणार आहे. मिरचीसुद्धा बघा अगदी बारीक कापून घेते. तर बघा इकडे साहित्य घेतलंय, कोकमाचा रस घेतलाय, तुम्ही अख्खं कोकम घेऊ शकताय. आपली शलाका ऑल इन वन हे आपल्या घरगुती मसाल्याचीच हळद घेतली आहे थोडीशी. त्याच्यानंतर आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतलाय, हा मी 2 चमचे घेतलाय. 2 चमचेचं प्रमाण म्हणजे बघा हा छोटासा चमचा आहे आणि ह्याचे मी 2 चमचे घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घेतलंय, इकडे लसूण टेचून घेतलेली आहे, मिरची बारीक करून घेतली आहे आणि कांदासुद्धा आपला छान असा बारीक करून घेतलेला आहे. आणि बघा एवढ्या चिंबोऱ्यांचा मी वापर करणार आहे. तर बघा मातीची हंडी मी छान अशी तापत ठेवली आहे, तेल टाकते.
तेल बघा अगदी छान खमंग म्हणजे उकळलेलं आहे. आता जी लसूण टेचून घेतली ती लसूण टाकते. मातीचं भांड आहे ना, तापण्यासाठी वेळ लागतो, पण तापल्यानंतर ते फास्ट होतं. त्याच्यानंतर बघा जी मिरची कापून घेतली ती मिरची टाकते. लसूण आणि मिरची बघा साधारण लालसर झाली आहे, तेव्हा कांदा जो बारीक कापून घेतलाय तो कांदा टाकते. बघा मंद गॅसवर ठेवलेला आहे आणि मस्त आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचंय. खरं सांगायचं ना, लसणीचा खमंग सुगंध सुटलेला आहे. बघा मातीचं भांडं आहे त्याच्यामुळं गॅसची फ्लेम मी अगदी स्लो ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आहे ना आपण जी हळद घेतली आहे ती हळद टाकते. त्याच्यानंतर आपला हा शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलाय, तर घरगुती मसाला टाकते. मसाला आपला आहे ना असं खमंग परतला गेला पाहिजे कांद्याबरोबर, इतका तो आपण छान असा परतवून घ्यायचा आहे. चवीनुसार पण थोडंसंच मीठ टाकते, कारण मिठाचा वापर आपल्याला पुढे करायचा आहे, म्हणून थोडंसं मीठ मी बाजूला ठेवलेलं आहे. आणि आता बघा कोकमाचा रस आहे त्याचा वापर करते. इथे तुम्ही जर कोकम टाकलं तरी हरकत नाही. कोकम, चिंच किंवा सुकवलेला आंबा अप्रतिम लागतो. तर बघा आपला मसाला असा मस्त फ्राय झालेला आहे. आता ज्या चिंबोऱ्या धुवून घेतल्या त्या मी याच्यामध्ये टाकते. बघा मातीचं भांडे अगदी काळजीपूर्वक आपल्याला ते वापरायचं आहे. हे तुम्ही अगदी टोपात सुद्धा करू शकता.
बघा असं छान फ्राय झालंय. गॅसची फ्लेम स्लो असल्यामुळे बघा मस्त असं ते व्यवस्थित फ्राय झाले. एक 2 मिनिटं आहे ना याच्यावर झाकण ठेवायचंय. तर बघा 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवर ठेवून द्यायचे. बघा 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, वरती पाणी कसं छान असं पकडलेलं आहे. परत एकदा आहे ना आपण हंडी हलवून घेऊया. पाणी टाकलं नव्हतं कारण बघा कांदा आपला आहे ना तो पाणी करण्याचं काम करतो, म्हणून पाणी टाकलं नव्हतं मी अगोदर. आता बघा याच्यामध्ये थोडंसं अगदी पाणी टाकते, म्हणजे आपली चिंबोरी आहे ना अशी छान शिजेल आणि असं मंद गॅसवर ठेवून देते, म्हणजे हंडीमध्ये बनवते. बघा अगदी जरासं पाणी टाकलंय आणि जास्त फिरवत नाहीये. तर बघा ह्या रेसिपीसाठी साहित्य घेतलंय, कोथिंबीरचं प्रमाण थोडं जास्त घेतलंय, आल्याचा तुकडा घेतलाय, त्याच्यानंतर लसूण खूप सारी घेतले, थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि मी झणझणीत बनवते म्हणून हिरव्या मिरच्या घेतल्यात, पण ह्या हिरव्या मिरच्या जास्त तिखटवाल्या नाही आहेत. आणि इकडे घेतले थोडंसं अगदी जिरं. तर अगोदर आहे ना आपण लसूण, मिरची, आल्याचा तुकडा आणि खोबरं छान असं खरपस भाजून घेऊया. तर बघा तवा तापत ठेवलाय, मिरच्या टाकते. तर बघा आपल्याला मस्त अशा मिरच्या खमंग भाजून घ्यायच्या आहेत. खरं सांगायचं ना तर हे चुलीमध्ये जर भाजलं ना तर आहा अप्रतिम टेस्ट येते, पण आपल्याकडे खरंच चूल नाहीये. मिरच्या बघा आपल्या अशा छान अशा भाजत चाललेल्या आहेत. याच्यामध्ये आहे ना तुम्ही कढीपत्त्याचा जरी वापर केलात ना तरी त्याची चव अप्रतिम येते आणि जेवणामध्ये जर कढीपत्ता असेल तर तो आरोग्यासाठी सुद्धा खूप लाभदायक आहे. तर बघा आता मिरचीचा असा ठसका आहे ना लागायला लागलेला आहे, तर जे खोबरं घेतलं होतं ते खोबरं सुद्धा याच्यामध्ये टाकते. त्याचबरोबर लसूण घेतली आहे ती लसूण सुद्धा टाकते. आणि बघा आता हे आपल्याला छान असं खमंग परतवून घ्यायचं आहे. थोडासा तेलाचा वापर करते.
ठसका बघा आता छान बसलाय. बघा खोबरं सुद्धा आपलं छान असं लालसर झालंय. आल्याचा तुकडा घेतलाय तो टाकते, जिरं घेतलंय ते जिरं टाकते आणि आता कोथिंबीर टाकून गॅस बंद करते, कारण तवा छान अगदी आपला तापलेला आहे. तर बघा आता हे छान झालेलं आहे, लगेच काढून घेते. तर बघा हे साहित्य गरम आहे, तुम्ही जर मिक्सरमध्ये करणार असाल तर अगदी थंड होऊन करून घ्यायचंय. मी डायरेक्ट पाट्यावर करते म्हणून मी पटकन करून घेते. तर बघा असं मस्त टेचून घेते अगोदर. तोपर्यंत बघा आपल्या चिंबोऱ्या सुद्धा अर्धवट शिजून होतील. मसाला बघा आपल्याला जास्त बारीक नाही करायचा आहे, जाडं भरडच पाहिजे. आता मी काय बनवते हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर मी आज खरडा किंवा टेचा चिंबोरी बनवतीये. तर बघा मसाला आपला जोपर्यंत होतोय तोपर्यंत आपण चिंबोरी पण बघूया. बघा पाणी टाकलं होतं त्याच्यामुळे आता खाली लागण्याची भीती नाही आहे आणि आपली चिंबोरीसुद्धा अशी छान शिजली गेली पाहिजे. ही काळजी घेण्यासाठी मी पाण्याचा वापर केला आहे, कारण मी मातीच्या हंडीत बनवते आणि मातीच्या हंडीमध्ये बनवल्यानंतर थोडंसं का होईना आपल्याला पाणी टाकणं गरजेचं होतं. पण बघा पाणी टाकून अशी मस्त चिंबोरी अर्धवट शिजून घेतली आहे.
बघा खमंग असं म्हणाल ना तर जबरदस्त सुगंध सुटलेला आहे. झाकण लावून परत एक फक्त 2 मिनिटं हे करते. मसाला पण बघा आता आपला होत आलेला आहे. तर बघा आपला मसाला असा छान तयार झालाय. आता हा मसाला आपल्याला म्हणजे हा ठेचा जो करून घेतलाय हा आपल्याला चिंबोरीमध्ये टाकायचा आहे. तर बघा जे अर्ध मीठ ठेवलं होतं ते मी मीठ ह्याच्यामध्ये घेते. मगाशी वाटायला घेताना राहून गेलं, तर आता हे मिक्स करून घेते कारण आता आपल्याला हे चिंबोरीमध्ये टाकायचे. तर बघा आता जो हा खरडा केलाय हा आपण चिंबोरीमध्ये टाकूया आणि मस्त अशी चिंबोरी आहे ना याच्यामध्ये फ्राय करून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया. तर बघा मसाला सुद्धा आपण असा भाजूनच घेतलेला आहे आणि मस्त असा ह्याच्यामध्ये एक 5 मिनिटं तरी तो छान शिजला पाहिजे. तर बघा मसाला सुद्धा असा मस्त फ्राय करून घेते याच्यामध्ये आणि अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे परतत ठेवायचंय आणि नंतर एक 2 मिनिटासाठी मंद गॅसवर शिजून द्यायचंय, कारण आपला मसाला सुद्धा असा छान शिजेल त्याच्यामध्ये. बघा छान असा फ्राय झालाय. एकदा आपण टॉस करून घेऊया. बघा अगदी मस्त मसाला फ्राय झालाय. सगळीकडनं सारखं करून घेऊया. सुगंध म्हणाल ना, आहा एक नंबर. तर बघा झाकण लावून एक 2 मिनिटासाठी फक्त छान असं शिजून देते. तर बघा आपली चिंबोरी अशी खमंग तयार झालेली आहे. गॅस बंद करते. खरं म्हणाल ना तर आहा एक नंबर.
एक नंबर.
तर बघा आता काढून घेऊया आणि मस्त गरमागरम भाकरीबरोबर याच्यावर आहे ना तांदळाची भाकरी किंवा नाचणीची भाकरी अप्रतिम लागते. तर बघा काढून घेऊया आपण. मंडळी आज बनवलेली चिंबोरी ठेचा किंवा चिंबोरी खरडा अगदी सोप्या पद्धतीने ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, लाईक केल्यानंतर ना हाईपचं बटन आलेलं आहे, तर लाईक केलं की तुम्हाला हाईप येईल, तर तुमच्या ताईला हाईप द्यायला विसरू नका. आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.